टाकळी गावच्या शिवारात 70 ते 75 वर्षीय अनोळखी पुरुषाचा आढळला मृतदेह. मंद्रुप पोलिसांनी केले आवाहन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी गावच्या शिवारातील बोदलप्पा मधुगोंडा दिवटे यांच्या शेतात दिनांक 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास 70 ते 75 वर्षीय अनोळखी पुरुषाचा मृतदेह मिळून आला आहे. सदर मयत पुरुष रंगाने काळा सावळा असून त्याच्या अंगावर एक तीन गुंड्यांचा पांढऱ्या रंगाचा मळकट शर्ट व एक हिरव्या काठाची पांढऱ्या रंगाचे धोतर नेसलेला आहे. बांधा सडपातळ असून उंची 5 फूट 5 इंच आहे. सदर अनोळखी मयत पुरुष उजव्या पायाने थोडा अपंग आहे. सदरबाबत मंद्रुप पोलीस ठाणे येथे BNS कलम 194 प्रमाणे दिनांक 29 मार्च 2025 रोजी अकस्मात मयत रजिस्टर दाखल आहे. सदर अनोळखी मयताबाबत कोणास माहिती असल्यास मंद्रुप पोलीस ठाणे येथे संपर्क साधण्याचे आवाहन मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने रविवारी सकाळी 11 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून करण्यात आले आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार संदीप काशीद हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.